जबाबदारीने बोलतो, आपले मुलं आपल्या मुली खूप चांगले आहेत, पण बाहेरचं वातावरण खूप घातक आहे. घात होतो मुलींचा घात. अरे तीन पाट भंगार मुलांवर आपल्या पोरी पळून जायला लागल्या तर का बरं? आईच्या लक्षात येऊ नये? बाप तर पैसे कमवायला जातो ना बाहेर, मग आई काय करते घरी? कुणी सांगायचं हे? अरे हे कीर्तनातून सांगायची वेळ आली आहे ताई. दोन कामं कमी करा, कामच तरी नाही ना हो तुम्हाला काही, कमी काय जास्त काय, पण मुला मुलींना वेळ द्या. आठवड्यातून एक वेळा तरी मुलाचा मुलीचा मोबाईल चेक करा, त्यांचे मित्र मैत्रिणी चेक करा. मालेगाव तालुक्यातली घटना आत्ताचीच, एक दीड पावणे दोन वर्ष झाले, मालेगावच्या जवळचंच गाव आहे. पोरगी मालेगावला कॉलेजला यायची. येण्या जाण्यामध्ये रिक्षावाल्याशी जरा तिची ओळख पाळख झाली. रिक्षावाला ते काय म्हणे, माझं नाव राजू आहे. चाललं येणं जाणं चालू झालं, प्रेम झालं, भंगार पोराशी प्रेम झालं, कोर्टात लग्न लावलं. आणि संध्याकाळी तो पोरगा जेव्हा तिला घेऊन गेला तिकडे मोहल्ल्यात, तेव्हा तिच्या लक्षात माझ्याशी गेला प्रेम झाला आहे. तेवीस वर्षाची पोरगी होती. किती? तेवीस वर्षाची. त्या तेवीस वर्षाच्या पोरीचं लग्न एका मुस्लिम धर्माच्या रिक्षावाल्याशी झालं. काय झालं, ती जेव्हा तिकडे गेली त्या मुलीवर तो मुलगा, त्याचा बाप, त्याचा भाऊ आणि त्याचा एक मामे भाऊ, चार लोकांनी तीन महिने बलात्कार केले. किती महिने? तीन महिने. एवढ्यावर ते थांबले नाही. काय एवढ्यावर ते थांबले नाही. तिथून ती मुलगी उचलली नंदुरबार, नंदुरबार शहादा रस्त्याला शेतामध्ये त्याचा एक नातेवाईकाचा फार्म हाऊस आहे, त्या फार्म हाऊसवर ठेवली. तिथं रोज दहा दहा लोक त्याच्यावर बलात्कार करायचे. तिला मेडिकल, त्या त्या सगळ्या केसमध्ये धुळ्यातला एक मेडिकलला उचलला आहे. त्या केसमध्ये मी स्वतः इन्व्हॉल्व होतो. धुळ्यातला मेडिकलला उचलला आहे, तुमच्या गावाजवळचीच पोरगी आहे. पण ते गावाच्या नावाचं तुम्हाला मी सांगतो एकांतात वाटलं. अवघड आहे महाराज, ही वस्तुस्थिती आहे आपल्या मालेगाव तालुक्यात.
या मेडिकलवाल्याने मेडिकल पुरवायचं त्या पोरीला, मेडिकल तिला नशा द्यायची, नशेतून रोज दहा दहा लोकांनी तिचा बलात्कार करायचा. सहा महिने चाललं, सहा महिने. ती पोरगी एक दिवशी रात्री त्या फार्म हाऊसवरून धडपडत धडपडत रस्त्यावर आली, पडून रस्त्यावर आली. एका ट्रॅक्टरवाल्याला हात दिला, ट्रॅक्टरवाल्याने तिला बसवलं, तिला नंदुरबारमध्ये आणलं. तिने एकाकडनं फोन घेऊन फोन केला तिच्या मैत्रिणीला. तिच्या मैत्रिणीचा बाप आमच्या ग्रुपमध्येच काम करणार होता, त्यांनी कळवलं आणि आमच्या कोणत्याही एकाला कळवलं की आम्ही सर्वजण एकत्र येतो. तातडीने कारवाई केली, एक टीम पाठवली, ती पोरगी तिथून उचलली. धुळे सिव्हिलला तिचं मेडिकल झालं, मालेगाव सिव्हिलला आणलं. चोवीस वर्षाची पोरगी, शरीराने वय किती तिचं? चोवीस. तिच्या वयाची अवस्था काय केली? पासष्ट वर्षाच्या स्त्रीचं शरीर जसं असतं तसं तिचं शरीर करून नऊ महिन्यामध्ये. काय म्हणून प्रेम करता तुम्ही पोरी? अरे या औलादी कधी आपल्या नाहीत. अरे आपल्या बापाची, आपल्या बापाने आपल्यासाठी हाडाची काढ रक्ताचं पाणी केलंय. श्रीमंत नाही आपला बाप, त्याची लायकी नाही तुम्हाला एवढं शिकवायची, तरी तुमचा बाप तुम्हाला शिकवतोय. तुम्ही अशा भंगार मुलांच्या बरोबर निघून जावं म्हणून याच्यासाठी तर अजिबात नाही बाळा. कधीतरी विचारा ना तुमचा बाप काय काम करतो, त्याला विचारा. कोणाचा बाप गवंडीचं काम करतो, कोणाचा बाप शेतात काम करतो, कोणाचा बाप दुकानाचं दुकानात काम करतो, कोणाचा बाप कुठेतरी नोकरी करतो. अरे त्याच्या मनाला विचारा ना कधीतरी, पप्पा तुम्ही रोज हे काम करून थकत नाही का हो? तुम्हाला त्रास नाही होत का हो? तुम्हाला फिरावंसं नाही वाटत का हो? कधी विचार केला? दोन दिवसाचा भंगार पोरं येतात आणि तुम्ही डायरेक्ट निर्णय घेऊन टाकतात आणि बापाला सांगतात त्या तुमचा माझा काय संबंध आहे. महाराज ती पोरगी मालेगावला आणली, आम्ही गुन्हा नोंदवला, ती इथे उचललीच. बरं एवढ्या सूर्यकरामध्ये माहिती का त्या मुलाच्या आईचा सपोर्ट होता, आईचा सपोर्ट, त्याची आई, त्याचा बाप, तो मुलगा आणि त्याचा मामा, चारही जण अटक केले आणि इथला मेडिकलला उचलला. हे त्या याच्यापासून आपला शिवाजी महाराज पुतळा आहे छत्रपतींचा, त्या पुतळ्यापासून असा मधून रस्ता तो तिकडे लोकमान्यकडे, त्या रस्त्याला ते थिएटर होतं बा, ते काहीतरी थिएटर हमाली हमाल मापारी तिकडं, तिथून एक मधून असा रस्ता गेला, तिथं एक मुस्लिमच होता मेडिकल. मला एक सांगायचं आहे महाराज, या औलादी अशा पद्धतीची कामं करतात का बरं होतं असं? आपली पोरगी चुकीच्या मार्गाला जाते हे आईच्या लक्षात आलं पाहिजे. आईने संस्कार दिले पाहिजे, बापाने संस्कार दिले पाहिजे. मी पुरुषांना सुद्धा सांगतो, लेकरांजवळ जरा बसा, आता असं वाघ सांगायची गरज नाही, आपण त्यांच्यासमोर वागायचं. पोरं आता अनुकरण करतात, आज्ञा नाही मानत. म्हणून सांगतो लक्षात ठेवा. आपला मुद्दा होता बायको प्रियच भार्या प्रियवादिनीच. पै सुखी होण्यासाठी पैसा, आरोग्य, अर्थागमो नित्यमरोगिताच प्रियच भार्या, प्रेम करणारी बायको, बायको प्रेम करणारी पाहिजे, जवळजवळ सापडत नाही. आणि अशी एखाद्याकडे तो नुसती प्रेम करणारी भागत नाही, प्रियवादिनीच गोड बोलणारी सुद्धा पाहिजे. म्हणजे दोन वेगवेगळ्या नाही ना, प्रेम करायला वेगळी गोड बोलायला वेगळी असं नाही, <laughs> एकच बाई मग दोन्ही गुण पाहिजे. नाही तर प्रियच भार्या प्रियवादिनीच व शिष्य पुत्रार्थ करिष्य विद्या षडजीव लोक सुखानी राजन. असं ज्याच्या प्रपंचामध्ये आहे त्याचा प्रपंच सुखी आहे, या यादीत आपण बसत नाही. आहे का आपल्याकडं पैसा? आपला मोबाईल बी हप्तावर आहे, काय आपला पैसा? म्हणून विदुरजींच्या भाषेत आपण श्रीमंत, आपण सुखी होऊ शकत नाही. पण ज्ञानोबाराय म्हटले माझा संसार सफळ झाला. माऊली कसा झाला? माऊलीने त्याचं उत्तर दिलं, देखियले पाय
विठोबाचे देखिले पाय,
देखी विठोबाचे देखिले पाय,
विठोबाचे देखिले पाय,
आधी संसार स्पर्धा लागे माये,
संसार सुपंथा लागे माये,
देखिले पाय विठोबाचे देखिले पाय,
विठोबाचे देखिले पाय, विठोबाचे देखिले पाय,
पाय
श्री विठोबा रखुमाई,
रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
ईश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
अभंगाच्या पहिल्या चरणाशी निगडीत काही विचार आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा भगवान मारुती यांच्या चरणी आणि या ठिकाणी शब्दांना पूर्णविराम देतो. विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले लेकुरे वेडी वाकडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही उच्चारिला अधिकार न आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा रथा पाया पैटिंग करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम.
तुकाराम तुकाराम.